पोरं गेली कुठं वसाडी? इथंच असतात. गाडी तर इथंच आहे. गेली कुठं? ए!
अरे
ए, मी पण येऊ का रे खेळायला?
हे चला चला, नवीन नवीन गेम चालू करूया, नवीन गेम चालू करूया.
ए, तू पण ये.
1 hour later.
ए, माझी आली, माझी आली, माझी, माझी,
हे लांबचा पहिला, लांबचा पहिला.
आता मी हे आता.
कधी निशाण दिसलाय? नाही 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 नाही. लागणारच नाही. अरे पोचट पोचट. नाही नाही नाही. बघ, नाही नाही जाणारच नाही, जाणारच नाही. हे बघ, बघ. ए, दहा झाले, 10. 20. 20 झाले.
साईडला सोडवा.
हा, ठीक आहे. 30. गर्ल साईड. अरे साहिल सुटला.
1 hour later.
दोघं काय का? जो हरेल ना त्याच्यावर कावड आहे, लक्षात ठेवा.
बघतो बघतो कशी काय आवडते.
लंगडी घालायला तयार राहा, लंगडी घालायला. खसखस काढणार हो तुमची.
आ.
ए, कोण आला जवळ आहे बघा, ए, कोण आला बघ.
ही माझी उडी, माझी उडी आहे.
माझ्या माझी
एक दोन टाकू तुला
हा, खेळ, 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 खेळ. हा, खेळ, बरोबर दाखवतो मी पण खेळ. बघूया काय टाकतोस तू पण बघतो ना. खेळ चल. किती फिरवतोय हे बघ, भात बघत आता कुठं घेतोय बघ आता.
बरोबर.
अरे, माझं लक्ष आहे, थांब, थांब, मी बघतो, थांब.
अरे हात बरोबर आहे बाबा, बघ इथं होती.
लक्ष आहे. हा.
काय सगळं?
खेळ खेळ. Yes, yes. Yes. पोच चल. मी बघ आता कसा खेळ खेळ.
काय माझंच बघत बघ, इथं अडकून राहणार तुझी गोटी.
बघ. हा, बघू दे ना.
आता बघतो कसा काय जिंकतोस तू.
बघूया ना काय करतोस तू.
चल.
10 झाले.
10.
झाले.
10 झाले. साफसूफ साफसूफ साफसूफ.
खेळ बघू दे काय साफसूफ तुझा. नेम लागत नाही पोचट चाला. अच्छा.
किती झाले?
20 झाले, 20 झाले.
20.
इथं ठेवतोय मी.
30.
गलसाईट ठेव.
30.
अरे कोण पाहिलं तिकडं?
कोण आहे?
हा, काय नाही,
काय नाही, काय नाही.
बड़ा हरामी हो बेटा.
काय आलं? कोण आलं? काय आलं? कोण आलं रे?
लागलाय लागलाय लागलाय.
लागला लागला यार दादा. काय यार,
साठ झाल्या, साठ झाल्या. आता बघतो बरोबर कुठं आहे गोटी ठेवतोय, दाखव मला, ठेवतो पटकन. ठीक आहे ठीक आहे, चल. हा. 70.
टपलो जोरात.
70, 80, 80, 90.
90 झाले, सुटायला आला.
म्हणजे वाट लागणार
हा, सुटायला आलाय. आणि लाव चल.
कावड आहे.
अरे
आता दाखवतो तुला मी, समजलंस काय? आता बघ तू,
राज काय करतोय बघूया.
हा.
राज गलसाईट ठेव, राज गलसाईट ठेव, गलसाईट ठेव, गलीच्या बाजूलाच ठेव.
ए मारायचे नाही गली.
नाही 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 नाही, असं काय नाही गलसाईट.
आता बघ तू, आता दाखवतो.
नाही याला मार, बघतो कसं मार.
लागल लागल लागल.
नाही रे, पोचट आहे.
आई शपथ, जवळ आलो.
अरे होय.
चला साईड सपोज.
कुठली साईड?
साईड सपोज.
ए, हे काय आहे? नवीन नवीन
नाही नाही नाही, नियम आहे, साईड सपोज.
असते, असते, असते.
अरे, याला काय माहिती आहे का?
नियम आहे, नियम आहे.
हा, हा, बघूया नियम लागतो काय?
हवा. एवढं एवढं.
हा, एक वीट आणि चार बोट.
ए, मी ए, बाई, मम्मी आलो, मम्मी.
नाही नाही.
इकडे जातो झाला. चला ढोपरी आहे, ढोपरी आता.
ढोपरी कुठे आणली?
अरे ढोपरी कोपरी तुला काय
ए, काय नवीन नवीन नियम काढताय तुम्ही?
भाऊ नाही विचार, चल.
ढोपरी ढोपरी.
खेळ. बघू दे काय हा इथनं कुठं आला बघा
अरे ढोपरी आहे, उभी ढोपरी, उभी
बरोबर आहे. चल खेळ खेळ. 30. आता तुला दाखवतो.
गलसाईड आहे, गलसाईड.
हा, ठेव, तुला दाखवतो मी. ती आहे ती.
आले बाबा एकदाचे रातचे 30 हो.
गलसाईड.
करील वाटतं.
मला पण वाटतोय.
गलसाईड.
ए, माणिक चल लवकर सूट.
साईड आहे, गलसाईड आहे.
40.
40 केला भावा.
गलसाईड.
केला.
गलसाईड आहे. गेली.
कावड गेला ना.
इकडे जायचं, चला.
वाडीत.
घेतो.
थांब, थांब,
हा, इथे, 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 इथे.
इथं आहे, इथं, इथं,
बाबा,
नाही, नाही, इथं.
काय आहे, काय आहे?
ए, नाही, नाही.
ए, इथं, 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 इथं आला, दरबारीत.
काका इथं आला.
काय चिडताय यार तुम्ही ते.
त्याला घरात पाठवा.
हे चला चकायला चला सगळ्यांनी.
हे चले चले
चला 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 चला.
देवा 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 लांब दे देवा.
भाजी.
अरे माझी जवळ आले, माझी जवळ आहे. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
अरे दोघांच्या जवळ आहेत. मार मार, गेमच ना लागणार घे.
माझा लागेल.
बरोबर
शे.
गेला. चल बाद हो तू बाद. हे घे गोटी घेऊन बाहेर जा, गोटी घेऊन बाहेर जा.
आता मी, आता मी, हा आता मी.
अरे माझी गोटी कुठे गेली?
ही बघ, हे रोहितच्या पायाखाली आहे, रोहितच्या पायाखाली आहे.
हा ती माझी आहे.
तू खेळ, मी तू खेळ.
ना ओमकारदा, ओमकारदा, ओमकारदा लांब आहे.
हा चला काय करू? नेम धरम काय करू?
तुमच्यावर आहे ते.
धरम. अरे चुकला.
आता मी, आता मी, आता मी येत.
झाला झाला नाही गेलास तू, तू आउट आहेस, तू गेलास.
यार आउट आहे.
या मी आहे.
पहिले तीन डाव घे.
ए तू घेतलीस ना 20?
नाही
नाही नाही,
नाही ना, आता आता घेतोय 20.
नाही घेतला नाही.
ही बघ.
ती तीन डाव घे, तीन डाव घे, पण तीन डाव घे. धरम आहे, धरम नाही डायरेक्ट, धरम नाही डायरेक्ट, धरम नाही.
त्याच्यात तीन नाही, एकच डाव, एकच डाव आहे.
ट्रायल ट्रायल आहे मग धरम आहे तिसऱ्याला.
नेम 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 आहे, नेम आहे.
नेम आहे, नेम आहे, नेम आहे, नेम.
नेमा नेम नेमा.
लागणार रे.
I
1 hour later.
तुटवा नाही, जाऊ दे नाही देवा, आता उभा रे देवा.
गेली, लांब गेली रे.
अरे यार लांब गेली.
आले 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 आले, डचू डचू.
अरे यार माझी इकडे गेली.
ती एवढी जवळ कोणाची आली?
ही माझी आहे.
हीच आहे ना?
मी घेऊ की तुम्ही खेळताय?
हा गोटी नाही ती. सब कुछ.
ए मी खेळतो, मी खेळतो, थांब.
कुठे गेली पण?
ती गोटी बघ, एक माझी आहे.
थांबा, मी खेळतोय.
याच्यावर लक्ष ठेवा बा, वीज चोरतो हा.
अबो अबो होय.
हे बघ, लक्ष ठेव.
दे दे गोटी दे.
हे बघ, वीजची पण वीज पण घेत नाही बघ, तुझ्या वीज पण घेत नाही बघ.
माझ्या काय माडन नाही आलाय,
धरम हा, धरम.
माडन नाही आलाय.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
आई
सुटलो सुटलो यस.
काय केला त्या
काय होईल दा?
कावड कावड.
ए, थांब, बघ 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 बघ.
हे चला आता परत नाही मी चाललो.
ए, चल आता.
तुमची घरात जाऊन भाऊंना नावच सांगतो, माझ्या गोट्यावरून मलाच हे करतात.
ए, चल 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 चल, घाबरला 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 घाबरला.